आजची आपली रेसिपी आहे टिफिनसाठी दहा मिनिटात तयार होणारी झटपट कोबीची आणि चणा डाळ घालून केलेली भाजी. खूप चवीला अप्रतिम लागते. या पद्धतीने तुम्ही ही kobichi bhaji बनवून बघा, चवीला एकदम अप्रतिम लागते. दोन पोळ्या तुम्ही जास्त खाल एवढी चविष्ट, मुलांनाही टिफिनमधून दिली तरी मुलं आवडीने खातील एवढी मस्त भाजी लागते. तर त्यासाठी इथे मी एक तीनशे ग्रॅमचा कोबी घेतलेला आहे मीडियम साईजचा. त्याची आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला. तर सुळीच्या वगैरे साहाय्याने आपण ही कोबी एकदम बारीक बारीक कापून घेणार आहोत. आधी मध्यभागी दोन काप करून घ्यायचे आहेत आणि त्यामुळे मग भाजी चिरायला व्यवस्थित जाते. तर आता हे कोबीचा ना मधला जो भाग असतो बघा हा, तो काढून टाकायचा, कारण तो खूप कडक असतो, भाजी मग खाताना खूप कडक कडक लागते, त्यामुळे हे आधीच काढून टाकायची. असा भाग एकदम जाडसर भाग असतो तो मी काढून टाकलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याचे बारीक बारीक स्लायसेस करायचे आहेत. तर मध्यभागी चीर देऊन आपण याचे बारीक बारीक कोबी कापून घेणार आहोत. झटपट तयार होणारी ही kobichi bhaji एकदा नक्की बनवून बघा. या पद्धतीने मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर अशी ही कोबी मी कापून घेतलेली आहे बघा. आपण याच पद्धतीने सर्व कोबी कापून घ्यायचं आहे. तर आता या पद्धतीने मी सर्व कोबी जो आहे कापून घेते. तर कोबी आपला कापून झालेला आहे. आता याला व्यवस्थित दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया. तर कोबी आपला धुवून साईडला करून ठेवलेला आहे. तर मी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे आणि अर्धा चमचा राई घातलेली आहे. राई थोडीशी तडकली ना तर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरंही बघा तेल तापल्यामुळे चांगलं तडकलेलं आहे. तर दोन हिरव्या मिरच्या मी थोड्या लांबट अशा कापून घेतलेल्या आहेत. आता तिखट तुम्हाला किती आवडतं त्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण ठरवा. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. तोही आता कांदा आपण आणि मिरच्यावर सर्व व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. कांदा बघा आपला ना आता मस्त असा ट्रान्सपरंट होत आलेला आहे. गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवला आणि लो फ्लेमवरतीच आपण ही भाजी पूर्ण शिजवून घेणार आहोत. तर कांद्याचा कलर बघा मस्त असं थोडा लालसर गुलाबीसर होत आलेला आहे. तर इतपतच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त डार्क कलर करायचा नाही आहे, नाही तर थोडा कडवट लागेल. आता यामध्ये अर्धा चमचा मी घालते छोटीशी हळद. आता हळद घालून आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे हळदीचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल, त्यामुळे हळद थोडी परतून घेऊया आपण तेलामध्ये. आता हळद परतली गेल्यानंतर यामध्ये मी घालते पाव कप भिजवलेली चणा डाळ. तर साधारण तीन चार तास चणा डाळ भिजत ठेवायची. आता सकाळी टिफिनसाठी बनवायची आहे तर मग रात्री भिजत ठेवा आणि मग सकाळी तुम्ही यातलं पूर्ण पाणी काढून आपण ही डाळ भाजीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे कांद्याबरोबर. आता ही आधी शिजून वगैरे घ्यायची गरज नाही आहे, भाजीबरोबर व्यवस्थित शिजली जाते. आता यामध्ये चवीनुसार घालूया मीठ. काय काय वेळेस काय होतं, मग भाजी तुम्ही जर डाळीची करत असाल कोबी घालून तर मग डाळ शिजली जात नाही, कोबी का शिजतो आणि डाळ तशीच राहते. तर त्यासाठी काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता यामध्ये आपण घालूया पाणी. तर साधारण पाव कप एवढं पाणी घालते मी, छोटं जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि आता परत मिक्स करून घेऊया, म्हणजे पाणी व्यवस्थित सर्व डाळीमध्ये लागेल आणि आपल्याला हे जास्त पाण्याचा वापर न करता आपण ही भाजी बनवणार आहोत, कारण कोबीलाही स्वतःचं पाणी सुटतं. आता ही कोबी फक्त आपल्याला वरती पसरवून ठेवायची आहे, पसरून घ्यायची आहे, मिक्स करायची नाही आहे. त्यामुळे काय होईल माहिती आहे, कोबीही वाफला जाईल आणि खाली जे पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये डाळही व्यवस्थित शिजली जाईल. त्यामुळे ह्याला कव्हर करून आपण फक्त पाच मिनटं ही डाळ आधी शिजेपर्यंत असंच ठेवून देणार आहोत. तर साधारण पाच मिनटं झालेली आहेत, आपण बघूया भाजी. तर भाजी बघा, कोबी ही वाफेमुळे कमी झाला आहे, शिजला गेला आहे आणि डाळ ही व्यवस्थित खाली शिजली गेलेली आहे. त्यामुळे आधी मिक्स करायचं नाही, असंच ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, डाळ अजिबात कच्ची राहणार नाही. नाही तर काय होतं, डाळ पहिली शिजवून घ्या, परत ती भाजीमध्ये मिक्स करा, असं करण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला ही पद्धत आवडेल आणि झटपट होते, काहीही त्रास होत नाही. आता व्यवस्थित मिक्स करून आपण परत हे थोडंसं पाणी राहिलेलं आहे बघा कोबीला सुटलेलं, तर ते वा-, घालवण्यासाठी परत आपण याला पाच मिनटं वाफवून घेऊया. आता पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आहे. तर साधारण पाच मिनटं झालेली आहेत, भाजी आपली मस्त वाफवली गेलेली आहे, व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर परत मिक्स करून घेऊया. पाणी बघा पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, कारण याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे भाजी खालून लागू शकते. आता मी तुम्हाला डाळ चेक करून दाखवते. डाळ बघा एकदम व्यवस्थित शिजली गेलेली आहे, पटकन तुटे, एकदम स्मॅश होते व्यवस्थित. तर मस्त डाळ शिजली गेलेली आहे आणि कोबीही आपला चांगला शिजला गेलेला आहे. तर आता वरून घालूया कोथिंबीर थोडीशी आणि मिक्स करून घेऊया. किती झटपट ही भाजी तयार झाली आहे बघा, अजिबात काय टेन्शन नाही, टिफिनसाठी देण्यासाठी मस्त अशी ही रेसिपी आहे. वरून थोडंसं मी ओलं खोबरं घालते आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण खोबऱ्यामुळे छान टेस्ट येते भाजीला, म्हणून मी यामध्ये खोबरं घातलेलं आहे. आता परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजी. तर ही आपली मस्त अशी कोबीची चणा डाळ घातलेली भाजी तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. मुलांना जरी तुम्ही टिफिनमधून ही भाजी दिली तर मुलं आवडीने खातील. झटपट तयार होणारी ही kobichi bhaji नक्की कमेंट्समध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता kobichi bhaji तेही मला सांगा.
आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन तुम्हाला.